हॅलो माझ्या मैत्रिणींनो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण दोरी पायपिंग कशी बसवणार आहोत ते बघणार आहोत. ज्या माझ्या मैत्रिणी नवीन आहेत, ज्या नवीन शिलाई काम शिकत आहे, त्यांच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ मी बनवत आहे. प्रथम दीड इंचाची पट्टी घ्यायची आहे. पट्टी एवढी लांब घ्यायची आहे की आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला व्यवस्थित पुरेल एवढी पट्टी घ्यायची आहे. पट्टी घेतल्यानंतर त्याला आपण व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. जोडताना पट्टी वाकडी तिकडी होऊ नये किंवा कुठे कमी कुठे जास्त अशी होता कामा नये. पट्टी जोडताना व्यवस्थित जोडायची आहे. पट्टीला दोरी घेऊन दोरी मधोमध पकडायची आहे. दोरी पकडल्यानंतर दोरी पट्टी फोल्ड करायची आहे आणि दोरी मधोमध घेऊन शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना या गोष्टीची काळजी घ्या की कुठे पट्टी कमी जास्त होता कामा नये. दोरी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. दोरी लावताना तुम्ही सिंगल बूट लावू शकता. सिंगल बूटने फिनिशिंग व्यवस्थित छान येते आणि पट्टी ब्लाऊजला लावतानाही व्यवस्थित बसते. सिंगल बूट हा एकदम फायदेशीर असतो. त्यानंतर आपण पट्टी तयार केली असता कात्रीने व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. दोरीच्या बाजूनी अर्धा इंच एवढं अंतर सोडायचं आहे. अर्धा इंच अंतर सोडल्यामुळं पट्टी कमी पडत नाही किंवा जास्तही होत नाही आणि ब्लाऊजला व्यवस्थित बसते. यानंतर आपण ब्लाऊजचा मेन कपडा घ्यायचा आहे आणि मेन कपड्यावर आपण व्यवस्थित मेन कपड्याच्या सुलट बाजूनी पट्टी जोडून घ्यायची आहे. आपण मटका गळा बनवणार आहोत. पट्टी व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. पट्टी जोडून झाल्यावर त्याला छोटे छोटे काप द्यायचे आहे आणि वरती त्याच्या अस्तर ठेवायचं आहे. अस्तरलाही व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, अस्तर इकडे तिकडे सरकता कामा नये. अस्तर हे व्यवस्थित बसले पाहिजे. अस्तर व्यवस्थित बसल्यानंतर कपडा सुलट करून घ्यायचा आहे. सुलट करून बघा मटका किती छान झाला आहे. ब्लाऊजचा हा मटका गळा खूप सुंदर दिसतो आणि व्यवस्थित शिलाई मारल्यामुळे त्याला खूप छान असं सुंदर दिसून येतं. बघा किती छान झाला आपला मटका गळा. मटका गळा झाल्यानंतर व्यवस्थित चारी बाजूनी ब्लाऊजच्या कपड्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित ब्लाऊजचा कपडा आणि गळा छान.